गेल्या काही वर्षापासून निधी अभावी शिवाजी स्टेडियमची दुरावस्था झाली आहे. यामुळे छत्रपती शिवाजी स्टेडियम सपाटीकरण, ड्रेनेज व इतर सोयीसुविधा करणे जिल्हा नियोजन समितीमधून एक कोटी नव्वद लाख रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. मात्र गेले पंधरा दिवस स्टेडियमचे काम थांबवण्यात आलं होतं. या संदर्भात आमदार जयश्री जाधव यांनी शनिवार सकाळ शिवाजी स्टेडियमची पाहणी केली. स्टेडियमचे काम कोणाच्याही सांगण्यावरून बंद ठेवण्याची गरज नाही. गेले पंधरा दिवस काम बंद आहे, यामुळे खेळाडूंचे नुकसान झाले याची जबाबदारी कोण घेणार असे म्हणत विकासाच्या आडवे कोण येत असेल तर त्यांना सोडणार नाही असा इशारा आमदार जयश्री जाधव यांनी दिला होता.
आणि हे जर काम थांबवून खेळाडूंचं नुकसान केलं तर आम्ही गप बसणार नाही, हे मी तुम्हाला परत एकदा सांगते. आणि कामाला आजपासून सुरुवात करा की जेणेकरून हे चांगल्या प्रतीचं ग्राउंड होऊन दे आणि काम काम सगळं चालवून पंधरा एप्रिलच्या आत संपून दे.
यावेळी वाघाला एकदा स्टेडियममध्ये आणा, त्याचं मांजर करण्यासाठी आम्ही दांडकं घेऊन सज्ज आहोत असा इशारा उपस्थित खेळाडूंनी दिला होता. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर व प्रमुख तालीम संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत छत्रपती शिवाजी स्टेडियमला भेट दिली. यावेळी बोलताना खेळाडूंचे नुकसान नको म्हणून आजपर्यंत चाललेल्या मनमानी कारभाराकडे दुर्लक्ष केले, पण राजकीय द्वेषापोटी निधीबाबत खेळाडू व गैरसमज पसरवण्याची बाब निंदनीय आहे. तसंच कामात भ्रष्टाचार करणाऱ्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांची गय केली जाणार नाही अशा शब्दात क्षीरसागर यांनी अधिकाऱ्यांना खडसावलं.
मी चुकीचं काम तुम्ही करून देणार नाही. काम होणं गरजेचं आहे म्हणून मी गप बसलो. इथं खेळाडूंना कुठला त्रास व्हायला नको म्हणून मी आजपर्यंत गप बसलो. तर इथं यायचं नाही, आम्हालाच बदनाम करायचं. कुठलं काय काढलंय नाटक? हा, त्याची तातडीने चौकशी करा, काम थांबवू नका. कुठला खेळाडूंना त्रास होता कामा नये. पण हे टेंडर, लोएस्ट टेंडर काय रद्द केलं, याला जबाबदार कोण कोण आहे? तुम्ही अधिकाऱ्यांना तुम्ही सोडणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही काम करत असाल, आयला दोन दोन कोटी रुपये आमच्या कामाची उद्घाटन करायची खोटी, स्वतःचा निधी म्हणून पैसे त्यात मिळवायचे आणि आम्हालाच बदनाम करायचं. कुठलं काय काढले? तुम्हाला मी पत्र देतो लेखी, या सगळ्या गोष्टीची मला चौकशी लावली, मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देतो. अशा पद्धतीने चालणार नाही इथं. नाही ते एक तर निवडून आमच्या जीवावर यायचं, ते विसरून जायचं, ऐसान फरामोश, आणि उलट आम्हाला बदनाम करायचं.
यावेळी क्षीरसागर यांनी निधी शासनाचा, ठेकेदार काँग्रेसच्या माजी पालकमंत्र्यांच्या मर्जीतला, निविदा प्रक्रियेत भ्रष्टाचार स्वतःच करायचा आणि राजकीय द्वेषातून इतरांच्या बदनामीचा डाव आखायचा, असले प्रकार kolhapurात चालत नाहीत. भ्रष्टाचार होत असेल चौकशी होऊन कारवाई झालीच पाहिजे असं सांगत भ्रष्टाचार रोखणाऱ्या वाघाला शेळी थांबवू शकत नाही असा इशारा यावेळी उपस्थित खेळाडू व नागरिकांनी दिला. MAZA MAHARASHTRA kolhapur.